आज नाही शिवसेनेची पहिली या निवडूनही केलेली आहे शिवसेना पक्ष बाजित ठाकरे पक्ष सगळेच पक्ष आपापल्या पाहिजे जाहीर करत आहेत उमेदवार पण येऊ शकता आणि हजर होत आहेत आमच्या पक्षातून पण अनेक उमेदवार येत आहेत आणि अर्ज आम्ही एमी फॉर्म पण त्यांच्यासोबतच जोडून द्यायचं असा आमचा आम्ही ठरवलेलं आणि आम्ही ठरवल्याप्रमाणे मला दिसतंय की महिलांची संख्या पण चांगल्या पद्धतीने आहे आणि सुशिक्षित इंजिनियर डॉक्टर वकील असे उमेदवार एव्ही फॉर्मे मागताना दिसत आहेत आमच्या पक्षाकडं उमेदवारी मागतात आणि त्यानंतर मग आम्ही त्यांना उमेदवारी दिलेली आहे सर्व पक्षांकडे उमेदवारांची भरपूर गज्जेला आहे पण सक्षम उमेदवार बघून देणं हा प्रत्येक पक्षापुढं एक मोठा निकष आहे आणि आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना आणि मागप अशी आघाडी झालेली आहे त्याचबरोबर मनसे पण आमच्यासोबत आहे आणि आम्ही चांगल्या पद्धतीने लढत देऊन सोलापूर शहरामध्ये एक चांगलं वातावरण असते या आघाडीला आला त्याचबरोबर आमची मोठ्या प्रमाणात उमेदवार पण निवडून येते आणि आपण पाहता आहे की आमचे गट असू दे त्याचबरोबर बी जे पी असते मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्याकडे अर्थपूर्ण वाटाघाटी उमेदवार बदलणं ह्या सगळ्या पक्ष दुसऱ्या दुसऱ्याचे उमेदवार चोरणं हे मोठ्या प्रमाणावर आहे की इतर पक्षांची उमेदवार चोरून घ्यायची ही पद्धत फार वाईट आहे आणि ही लोकशाहीला मारक आहे लोकशाही याबद्दल वाचणार नाही आणि लोकशाही वाचवायची आहे ते तर एक न पद्धतीचं आज निवडणूक व्हायला पाहिजे कुठेतरी मनसेला किती जागा सुटलेल्या मनसेला काल चार जागा सांगितलं आहे पण त्याची एक जागा आम्हाला सांगितली <laughs> आम्हाला मिळालेल्या तीन जागा स्टेटमेंट देणार आहोत आणि म्हणतेला सुद्धा सन्मानाने आमचं सामावून घेणार हो हो नाही चार जागा ते पाच जागा ते मागत होते परंतु आता आमच्याकडं पण जेवढ्या आल्या त्यांना आम्हाला जितकं ॲडजस्ट करता आलं आमचे कार्यकर्ते ॲडजस्ट करायचे बघा महाविकास आघाडीमुळं सगळ्यांच्याच जागा कमी झाल्या आणि मग आमच्या कार्यकर्त्यांना ॲडजस्ट करून त्यांचाही सन्मान ठेवला जाईल अशा पद्धतीने चार जागांची तडजोड त्यांनी स्वीकारलेली म्हणजे आता तेरा सुटला असं म्हणायला काय होतं तो तेरा सुटलेला असतो ते करता तुम्ही मनसेला ॲडजस्ट करताय म्हणजे शिवसैनिक नाही जे ते कुठेतरी ॲडजस्ट करून घ्यायला तयारणार असं म्हणायला गेल पण निष्ठावंतांची एक बैठक सुरू आहे आणि अजय दासवी हटाव अशा पद्धतीची मोहीम जे तिथे नाराते काही या निमित्तानं येत आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की अजय दासवींनी अन्याय त्यांच्यावरती केला आहे के त्यांना तिकीट मिळालं त्यांना कशी संबंधित करण्याची शक्यता माझं आव्हान आहे सगळ्या कार्यकर्त्यांना आणि बघा निष्ठावंत जर खरे असतील तर ते अशा पद्धतीने बैठक घेणार महत्त्वाचं आणि निष्ठावंत जर असतील आणि जरी बैठक घेत असतील जर चुकले असतील तर आम्ही त्यांना सांगू इच्छित आहे मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून की यामध्ये बसून तोडगा का काढणे हे महत्वाचं आहे आणि पक्षाला कोणीही वेटीला धरू नये आणि त्याचबरोबर आपण सगळ्यांनी मिळून तोडगा का काढून एक चांगल्या पद्धतीचा निवडणूक प्रक्रिया आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि तेही आमचेच लोक आहेत तर त्यांना आम्ही नक्की समजावून सांगू ते आमचे ऐकतील ते नक्की आमच्या ऐकण्याबाहेर जाणार नाही पक्षाच्या चौकटी बाहेर जाणार नाही बघा थोडासा राग माणसाला येतो फायब्रेस राग आणावर होतो भावना आणावर होतात त्यामध्ये जरी त्यांनी काही केलं असेल तर आम्ही त्यांना बोलवून त्यांच्याशी प्रत्यक्ष बोलू आणि त्यांचा राग त्यांची समजूत घालू काढू आणि त्यांचा राग आम्ही घालू त्यांना नक्की आमच्या प्रक्रियेमध्ये ते उद्यापासून आपल्याला काम करताना दिसतो त्यांचं असं म्हणणं आहे की शिवसेनेच्या ज्या जागा होत्या ज्या तुम्ही काँग्रेसला सोडता शिवसेना अशा कुठेतरी त्या कार्यकर्त्यांच्या मनात आहे आणि ही भावना शिवसैनिक स्वाभाविक आहे त्यांची समजूत तिकीट नाही देऊ शकलो तर प्रत्येकाला असंच वाटतंय की आपली जागा काँग्रेस काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना पण असं वाटतंय की आमची जागा शिवसेनेला सोडली पण असं नाही आहे यामध्ये कसं आहे आमच्या पण कड म्हणजे शेवटी आघाडी होणं ही काळाची गरज होती त्यामुळं असं ते दोन पावलं ते मागं आले दोन पावलं आम्ही मागं आलेलो आहोत असं काही झालेलं नाही की आम्ही आमच्या जागा सोडून दिल्या त्यां त्यांनी त्यांच्या पद्धतीने मागणी केली आम्ही आमच्या पद्धतीने मागणी केली ज्या ठिकाणी दोन पद्धतीचं मागच्या काही गोष्टींना त्यांनी मान्यता दिली त्यांच्या काही जागांना आम्ही मान्यता दिली यामध्ये आम्ही कोणावरही अन्याय होऊ देणार नाही आणि जे आमचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यांना येणाऱ्या म्हणजे परिवहन समिती असू दे डॉक्टर असू दे कुठं ना कुठं सामावणं आम्ही नक्की घेणार हा पण विश्वास आपल्या माध्यमातून देतो शिवसैनिकांचा अधिकार आहे शिवसैनिक अधिकारानं माझ्यावर नाराजी व्यक्त करताना दिसत आहे परंतु जास्तीत जास्त शिवसैनिकांना सामावून घेण्या घेण्याचा प्रयत्न आम्ही मी आणि माझ्या समितीनं सर्वांनी मिळून आम्ही घेतलेला आहे तीस जागा म्हणजे बाकीच्या सत्तर ते ऐंशी जागांमध्ये सत्तर जागांमध्ये जी नाराजी आहे ती माझी पण तीच नाराजी आहे जड अंतकरणाने केवळ भारतीय जनता पार्टीसारख्या राक्षसाला पराभूत करण्यासाठी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे काही ठिकाणी जे नाराज आहेत ते लवकरच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आदेशानुसार आणि बाळासाहेबांवर प्रेम करणारे ते निष्ठावंत शिवसैनिक असल्यामुळं मला खात्री आहे ते सगळेजण आगामी काळामध्ये आपल्या या प्रचार प्रचार कार्यक्रमामध्ये समा समाविष्ट होतो महाविकास आघाडी <laughs> <laughs> त्याला नाही आहे मी सगळ्यात जास्त संघर्ष करणारा जिल्हाप्रमुख आहे शिवसैनिकांसाठी मी संघर्ष केलं मी स्वतः मी कुठल्याही कुठल्याही पद्धतीचं मला किंवा माझ्या नातेवाईकाला कुठंही मी उमेदवारी मागितलेली नाही शिवसैनिक हेच माझे नातेवाईक आहे आणि त्यांच्यासाठीच शेवटपर्यंत मी झगडा करत होतो तुम्हाला तुम्ही सगळ्यांनी पाहिलात की आघाडीमध्ये सुद्धा पूर्णपणे अतिशय टोकाची भूमिका घेऊन मी माझ्या शिवसैनिकांसाठी जास्तीत जास्त जागा सोडून घ्यायचा प्रयत्न केला होता परंतु हे शक्य नाही आहे प्रत्येकाला खुश करणं प्रत्येकाला तिकीट देणं हे शक्य नाही म्हणून मी सगळ्यांना मी मी भावनिक साथ करतो की बाळासाहेबांचं ते स्वप्न आहे त्या स्वप्नाला तडा जाऊ देऊ नका बाळासाहेबांवर प्रेम करणारे तुम्ही आम्ही सर्वजण शिवसैनिक आहोत मी काय आज पदावर आहे उद्या नाही आहे मी पदावर नसतानासुद्धा शिवसेनेत असणार आहे आणि असतानासुद्धा मी शिवसैनिक आणि शिवसेनेसाठी काम करणार आहे